कोण बोलताय? धाराशिव जिल्ह्याचे शिवसेनेचे उपसंपर्क प्रमुख सन्माननीय माजी नगराध्यक्ष नंदुभाया राजे यांना त्यांचं मनोगत व्यक्त करावं असं विनंती करतो.
दोनशे बेचाळीस धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे शिवसेनेचे उमेदवार तथा महाविकास आघाडीचे उमेदवार सन्मान्य कैलासजी पाटील यांच्या प्रचारासाठी आपण सर्वजण येडशी या गावामध्ये जमलोय. मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर सगळ्यांची नावं घेत नाही, मी सगळ्यांची माफी मागतो. मला वाटतं बऱ्याच वक्त्यांनी जवळपास सगळे मुद्दे बोलून झालेत, बोलण्यासारखं काय राहिले असं वाटत नाही. तरी परंतु मागच्या पाच वर्षामध्ये दोन हजार एकोणीसपासून जे राजकारण या महाराष्ट्रामध्ये झालं त्या संदर्भामध्ये थोडंसं आपण सगळ्यांनीच विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतंय. दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडीची स्थापना झाली, उद्धवसाहेब मुख्यमंत्री झाले, त्यानंतर लगेच कोरोनाचा काळ आला. त्या काळामध्ये उद्धवसाहेबांनी कसं काम केलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये लगेच जून महिन्यामध्ये आपलं सरकार पाडण्यात आलं. उद्धवसाहेबांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं. ते झाल्यानंतर पक्ष फोडण्यात आला, पक्षाचं चिन्ह पळवण्यात आलं, महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं. आणि हे सरकार आल्याच्यापासून जे महाविकास आघाडीने जे काही शेतकऱ्यांच्यासाठी, कष्टकऱ्यांच्यासाठी, सामान्य माणसासाठी जे काही निर्णय घेतले होते ते सगळे नि निर्णय या महायुतीच्या सरकारनं फिरवले. शेतकऱ्यांवरती अन्याय करणारं हे सरकार कसं आहे हे आपण गेल्या अडीच वर्षापासून पाहतोय. मी आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगेन, मतदानाला जाताना नेमकं आपण काय लक्षात घेतलं पाहिजे. आरक्षणाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये जी काय सर्व समाज बांधवांची हेळसांड झाली ते खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज सोयाबीनला भाव काय? सोयाबीनच्या भावामध्ये केंद्र शासनाचं जे चुकीचं धोरण आहे त्या चुकीच्या धोरणामुळं आज आपल्या सोयाबीनला कवडीमोल भाव त्या ठिकाणी आहे. हे सुद्धा आपण मतदानाला जाताना लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये सांगायचं झाल्यास अनेक आमिषांना बळी न पडता आपल्या पक्षाशी एकनिष्ठ, आपल्या मतदारांशी एकनिष्ठ, आपल्या मतदारसंघाशी एकनिष्ठ राहणारा उमेदवार आणि समोर जो उमेदवार आहे तो गद्दार गटाचा उमेदवार आहे, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या सगळ्यांना आठवत असेल, उद्धवसाहेब मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर पहिलं अधिवेशन नागपूरला झालं. त्यांनी जो दिलेला शब्द होता तो पाळला. दोन लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिली, कुठल्याही अटी शर्ती विना दिली आणि तात्काळ जे जे शेतकरी त्यामध्ये पात्र होते त्या सगळ्यांचं कर्ज माफ झालं. त्यापूर्वी आपल्याला आठवत असेल, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, दीड लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी त्यांनी दिली होती, परंतु त्यामध्ये अटी शर्ती इतक्या होत्या की बरेचसे शेतकरी त्या कर्जमाफीच्या योजनेमध्ये बसले नाहीत. खऱ्या अर्थाने प्रामाणिकपणे शेतकऱ्यांची असेल, कष्टकऱ्यांची असेल सेवा करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आपल्या महाविकास आघाडीच्या सरकारनं केलं. उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना आपल्याला आठवत असेल, आपला सोयाबीनचा भाव किमान दहा ते अकरा हजार रुपयापर्यंत गेला होता. त्यानंतरच्या काळामध्ये या शासनाचं धोरण बदललं आणि आता परवा महाविकास महायुतीच्या काही नेते लोकांनी परवा पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की आम्ही एक संकल्पपत्र काढतोय, त्या संकल्पपत्राच्या अनुषंगानं येणाऱ्या काळामध्ये आम्ही सहा हजार रुपये सोयाबीनला भाव देऊ. माझा त्यांना प्रश्न आहे, गेले अडीच वर्ष आपलं सरकार आहे, गेल्या अडीच वर्षात सातत्यानं सोयाबीनचे भाव पडतायत, गेल्या अडीच वर्षामध्ये आपल्याला का हे संकल्पपत्र काढावं वाटलं नाही, का सहा हजार रुपये भाव आपण शेतकऱ्यांना द्यावा असं आपल्याला वाटलं नाही? मित्रांनो, आपल्याला माहिती आहे शासनाच्या वतीनं सोयाबीनचं खरेदी केंद्र त्या ठिकाणी अनेक ठिकाणी चालू आहे, परंतु त्या खरेदी केंद्रावरती सोयाबीन गेल्याच्या नंतर दोन दोन महिने शेतकऱ्यांना पैसे मिळत नाहीत. आज रब्बीच्या पेरण्या सुरू आहेत, शेतकऱ्यांचं सोयाबीन कवडीमोल त्या ठिकाणी विकलं जातंय आणि या रब्बीच्या पेरणीला शेतकऱ्यांना पेरणीसाठी पैसे देखील उपलब्ध नाहीत. शासनानं कुठल्याही प्रकारचं पाऊल त्या ठिकाणी उचललं नाही. या उलट जाऊन आपले आमदार शेतकऱ्यांसाठी सात दिवस त्या ठिकाणी उपोषण करत होते. ज्या मागण्या शेतकऱ्यांच्या होत्या त्या तर या सरकारनं मान्य केल्याच नाहीत. मंत्री समितीची बैठक घेण्यासाठी दोन दोन तीन तीन महिन्याचा कालावधी या शासनाकडून घेण्यात आला. म्हणजे हे सरकार शेतकऱ्यांच्या किती हिताचं आहे, किती गांभीर्यानं शेतकऱ्यांचे मुद्दे घेतं हे या बाबीवरून आपल्याला लक्षात येतं. म्हणून मित्रांनो, माझं आपल्याला सांगणं आहे की मतदानाला जाताना या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. महाविकास आघाडीच्या सरकारमधील सगळे नेते जे बोलतात ते करून दाखवतात, जे आपल्याला करणं होत नाही ते आम्ही बोलत नाही, अशा प्रकारची महाविकास आघाडीची कायम भूमिका आहे. पवार साहेबांनी जे शब्द दिले, राहुल गांधीजींनी जे शब्द दिले ते आत्तापर्यंत इतर राज्यामध्ये आपण जर पाहिलं तर निश्चितपणे त्यांनी ते पाळलेले आहेत. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये देखील महाविकास आघाडीनं एक पंचसूत्री त्या ठिकाणी जाहीर केली आहे. ही पंचसूत्री नेमकी काय आहे?
तर शेतकऱ्यांचं तीन लाख रुपयापर्यंत कर्ज त्या ठिकाणी माफ केलं जाईल. विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी चार हजार रुपये प्रत्येक महिन्याला त्या ठिकाणी त्यांना अनुदान स्वरूपामध्ये दिलं जाईल. महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना आहे त्या त्या त्याचं नाव बदलून आपण महालक्ष्मी योजना म्हणून तीन हजार रुपये प्रति महिना महिलांना सुद्धा त्या ठिकाणी देता येतील. महिलांना जे महायुती सरकारनं पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत दिली ती शंभर टक्के सवलत आपलं सरकार आल्याच्या नंतर आपण देणार आहोत. अशी पंचसूत्री त्या ठिकाणी महाविकास आघाडीनं जाहीर केलेली आहे. आणि निश्चितपणे कर्नाटकचं सरकार असेल किंवा इतर राज्यातलं काँग्रेसचं सरकार असेल, जिथं जिथं इंडिया आघाडीची सरकार आहेत तिथं तिथं जो दिलेला शब्द आहे तो पाळला गेलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये ही पंचसूत्री आपलं सरकार आल्याच्या नंतर लागू होणार आहे. मित्रांनो, शेतकरी असेल, कष्टकरी असतील, महिला असतील, या सगळ्यांच्यासाठी काम करणारं हे सरकार निश्चितपणे येणार आहे. आणि मला आपल्याला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की अनेक गावामध्ये गेल्याच्या नंतर कैलासदादांनी जी काही कामं केली त्या कामाचा अक्षरशः सगळी कामं वाचून दाखवली जातात, परंतु त्या अडीच वर्षामध्ये फक्त महाविकास आघाडीचं सरकार होतं. केवळ अडीच वर्षाच्या काळामध्ये जवळपास दोन वर्ष आपली कोरोनामध्ये गेले, सहा महिने फक्त आपल्याला काम करायची संधी सरकार म्हणून मिळाली. एवढ्या कमी कालावधीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी प्रत्येक गावामध्ये देणं खरंच खूप कौतुकाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी निश्चितपणे मी त्या आमदार साहेबांचं त्याबद्दल मी कौतुक करेन, अभिनंदन करेन. जर आपलं सरकार आलं तर पाच वर्षासाठी सत्तेतला आमदार नुसता आमदार नाही, निश्चितपणे माझे त्यांना शुभेच्छा आहेत. येणाऱ्या काळामध्ये उद्धव साहेब तुमच्या मंत्रिपदाबाबतीत निश्चितपणे विचार करून आपल्याला मंत्री करतील आणि मंत्री केल्याच्या नंतर एक आमदार सत्तेमध्ये फक्त सहा महिने असताना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक गावाला निधी देऊ शकतो, तर मंत्री झाल्याच्या नंतर आपल्या या भागाचा, जिल्ह्याचा विकास, सर्व सर्वांगीण विकास सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन निश्चितपणे करतील अशी मला खात्री आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण येणाऱ्या वीस तारखेला मशालीच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून आपण कैलासदादांना प्रचंड अशा बहुमताने आपल्या विधानसभेमध्ये पाठवूया आणि त्यांना त्या ठिकाणी मंत्रिपदी काम करायची संधी मिळो अशी आपण सगळेजण मिळून त्यांना आशीर्वाद देऊया. एवढंच बोलू मी माझ्या दोन शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सन्माननीय संजय पाटील दुधगावकर साहेबांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावे.
दोन हजार चोवीसच्या येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले विद्यमान आमदार आणि महाविकास आघाडीचे या निवडणुकीतले उमेदवार आमदार कैलासदादा पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मित्र नंदूराजे निंबाळकर, सन्माननीय व्यासपीठ येथे उपस्थित असलेली सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, आमदार साहेबाला बोलायला वेळ मिळायला पाहिजेत म्हणून मी एकच मिनिटात भाषण पूर्ण करणार आहे. मित्रांनो, ब्राझीलमधून सोयाबीन आणलं, अर्जेंटिनामधून मका आणली, अफगाणिस्तानमधून कांदा आणला आणि एवढंच करून थांबले नाही तर आता उद्याच्या महिन्यामध्ये ऑस्ट्रेलियातून हरभरा हे केंद्र आणि राज्य सरकार आणणार आहे. या गोष्टीचा तुम्हा आम्हाला येत्या काळामध्ये विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. मागच्या दहा वर्षातलं केंद्र आणि राज्यातलं हे सरकार शेतकरी विरोधी आहे हे तुम्हाला या सगळ्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये लक्षात आलं पाहिजे. मी आपल्या सगळ्याला विनंती करू इच्छितोय की सोयाबीनचा भाव का उतरला, तर बाहेरून सोयाबीन आयात केलं, चौदा लाख मेट्रिक टन खाद्यतेल आयात केलं, त्याची डी ओ सी आयात केली, त्याच पद्धतीनं ते आयात एकीकडे केलं आणि आपल्या खायच्या तेलाचे मात्र भाव शंभर रुपयाचा डबा, दीडशे रुपयाचा डबा दोनशे बावीसशे रुपयापर्यंत गेलाय. आज ही सगळी परिस्थिती केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचं हे आपल्याला सगळ्याला भोगायची वेळ आलेली आहे. या गोष्टी तुम्ही आम्ही सगळ्यांनी प्रामुख्यानं विचार करायची गरज आहे. मतदान महत्वाचं आहे की मित्रांनो, महाराष्ट्रातल्या या मतदानाचं देशाला दिशादर्शक असणारं हे आपलं महाराष्ट्राचं मतदान असेल, हे मी यावेळेस आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो. आपण शेतीमधल्या आज जिल्ह्यामध्ये शहाऐंशी ते नव्वद टक्के लोकांनी सोयाबीन पेरलंय. त्या शेतकऱ्याची अवस्था आई जीव दिना आणि बाप भीक मागू दिना अशी आहे. सदोतीसशे ते चार हजार रुपयाला हे बावीस हवा असणारं सोयाबीन आपल्याला घालावं लागतं. हे कशामुळं, तर सरकारचं नाकर्तेपणामुळं, राज्य सरकारच्या नाकर्तेमुळं, राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळं हे आज तुम्हा आम्हाला आज भोगायची वेळ आलेली आहे मित्रांनो. याचबरोबर आपला तुमचा आमचा शेतीला पूरक असणारा दूधधंदा, त्याची किती वाईट अवस्था. आज तीन पाच आठ पाचच्या दुधाला पंचवीस सव्वीस रुपये भाव आहे आणि एक लिटर पाण्याला वीस रुपयाची बाटली, वीस रुपयाला लिटर. किती विरोधाभास आहे. याचंही कारण तसंच की ज्यावेळेस दूध आपल्याकडे उपलब्ध जास्त प्रमाणामध्ये होतं त्यावेळेस केंद्र सरकारने मागच्या महिन्यामध्ये दूध भुकटी आयात केली आणि हे केंद्र सरकार राज्य सरकार एवढ्यावरच थांबलं नाही तर आपल्या राज्यातली जी महानंदा होती, जे सहकारी संघाचं एक मेन सेक्टर होतं, ते त्यांनी गुजरात सरकारला अमूलला चालवायला दिलं आणि त्याच्याबरोबर ते चालवताना त्याला पैसेसुद्धा दिले. म्हणजे राज्यातलं दूध उत्पादन संस्था सगळ्या संपवून टाकल्या आणि आत्ता दूध संस्था खाजगी मालकाच्या खाजगी डेऱ्याच्या ताब्यात आपल्या राज्यातलं दूध देऊन टाकलं. हे राज्य आणि केंद्र सरकारचं धोरण आहे. या सरकारच्या केंद्राच्या राज्याच्या या धोरणाविरुद्ध तुम्ही आम्ही ग्रामीण भागातल्या सगळ्या जनतेनं उद्याच्या वीस तारखेला असं बटन दाबलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये एक नंबरला कैलास पाटलाला निवडून आणलं पाहिजे. मी येडशीकरांना सांगायची गरज नाही, अत्यंत हुशार गाव आहे, शंभर वर्षापासून चौरस्त्यावरचं गाव आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही. मी तुमच्या भागातलाच आहे, तुम्ही माणसं आहेत, अत्यंत तुम्हाला माहिती आहे की कुणी जरी दोन चार दिवसामध्ये काही खायला प्यायला दिलं, चिरीमिरी दिली, शे पाचशे दिली, तर त्यांनी काय ऊस विकून देणार नाहीत. आणि उगाच शे पाचशे घेऊ नका, मताला पाच तर दहा हजार तर घ्या, आणि ती दहा हजार घेऊन पुन्हा काठवाडी लावला पाहिजेत. मित्रांनो, हे अत्यंत करणं गरजेचं आहे करणं. आपण सगळ्यांनी या गोष्टीमध्ये प्रामुख्यानं उद्याच्या वीस तारखेला हे मशाल चिन्ह डोळ्यासमोर ठेवून आपल्या गावामधून.